जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी परिसरामध्ये आहे आणि अडुसष्टवा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा येत्या बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे दीक्षाभूमीला सजविण्यात आलेली आहे. ही रोषणाई बघा, हा जो स्तूप आहे निळ्या रोषणाईने सजलेला आहे. हा, हा जो परिसर आहे इथे जो भव्य दिव्य असा हा धम्ममंच तयार करण्यात आलेला आहे. अ, या धम्ममंचातून, अ, द्वारे, अ, बौद्ध धम्माची दीक्षा दिली जाणार आहे. जे, अ, अ, बाहेर गावून किंवा विदेशातून जे येतील त्यांना बौद्ध धम्माची दीक्षा या स्थळी देण्यात येणार आहे. आणि हे बोधिवृक्ष आहे, आपण बघू शकता हे बोधिवृक्ष सुद्धा बघा, ऐतिहासिक हे बोधिवृक्ष आहे. कशा प्रकारे, अ, इथे, अ, डेंटिंग पेंटिंग करण्यात आलेली आहे आणि हे पंचशीलचे ध्वज संपूर्ण परिसरामध्ये, अ, लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकता हे पंचशीलचे ध्वज संपूर्ण, अ, अ, दीक्षाभूमी परिसरामध्ये, अ, लावण्यात आलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दीक्षाभूमीवर पाच लाख अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा गेली त्या दीक्षाभूमीवर, अ, अ, भंतेजी आलेले आहेत आणि इथून एक नवी ऊर्जा त्यांना मिळणार आहे. अ, भंतेजी, अ, तुम्ही कुठून आलेत? अ, असं याल थोडंसं, अ, कुठून आलेत भंतेजी तुम्ही?
बोध गया से।
आप बौद्ध गया से आए हैं, क्या बताओगे आप?
बोध गया से।
अ, अभी अड़सठवां धम्म चक्र प्रवर्तन दिन जो है वो मनाया जाएगा, आप बौद्ध गया से आए हो एक नई ऊर्जा लेने के लिए, क्या बताना चाहोगे?
नहीं, यहाँ हम देखते हैं कि नहीं बहुत माने विकास माने बहुत बढ़िया है, अच्छा देखने में लगता है, सब कुछ ठीक है। हम पहले पहले यहाँ आए हैं, लेकिन हम बहुत खुशहाल हैं यहाँ के देख करके।
रवींद्र कांबळे, हिंगणाटून.
कुठून आलेत तुम्ही? काय सांगाल, अ, आज तुम्ही पवित्र दीक्षाभूमी येथे आलेले आहात आणि, अ, एक नवीन ऊर्जा तुम्ही घेऊन जात आहात, काय सांगाल?
ठीक.
काय सांगाल, काय एकूणच काय सांगाल तुम्ही?
ठीक.
निश्चितच ते काही बोलायला तयार नाही आहे, तर परंतु, अ, इथे जे आलेले ते हिंगणघाटवरून आलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होण्यासाठी, अ, इथे आलेले आहेत. कुठून आलेत तुम्ही?
हम सिवनी एमपी.
आप सिवनी एमपी से आए हैं. अ, क्या बताना चाहोगे आप दीक्षा भूमि पर आए हो जहाँ पे डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी ने पांच लाख अनुयायी को बौद्ध धम्म की दीक्षा दी.
हम लोग यहाँ पे हर साल आते हैं, अभी और आएंगे दशहरे के दिन धम्मचक्र दिन.
तो यहाँ आकर हमको बहुत ये होती है कि हम उस समय तो नहीं आए, पर आज उनके दिवस पे आना आते हैं यहाँ पर। और यहाँ आकर हमको जो भारी जन सैलाब है उनको देखकर हमारा काफ़ी उत्साह बढ़ता है और हम यहाँ पर आकर तथागत गौतम बुद्ध एवं बाबा साहेब को वंदन कर कर अपने आप को धन्य मानते हैं। जय भीम, जय भीम।
जय. अ, भंते जी, अ, एक मिनट, अ, भंते जी आइए थोड़ा सा. अ, हम भंते जी से भी जानना चाहेंगे. अ, भंते जी, आप कहाँ से आए हो?
मैं मध्य प्रदेश मध्य प्रदेश में भिक्खू महासंघ मध्य प्रदेश कार्यवाहक अध्यक्ष हूँ और मैं अभी मध्य प्रदेश से आया हूँ.
क्या बताना चाहोगे, आप मध्य प्रदेश से आए हो और मध्य प्रदेश से आने के बाद यहाँ से एक नई ऊर्जा आप लेके जा रहे हो दीक्षा भूमि से, क्या बताना चाहोगे आप?
मैं ये बताना चाहूँगा कि बौद्ध उपासक उपासिकाएं पावन पवित्र दीक्षा भूमि आए और धम्म की धम्म की दीक्षा लेकर धम्म का जीवन जीने की प्रेरणा ले. हाँ, वीडियो बनो. धम्म की प्रेरणा ले और बुद्ध शासन में सम्मिलित होके बुद्ध विचारों से अपना मंगल साधे, कल्याण साधे. जो आज हमें बाबा साहब की धम्म क्रांति से द्वितीय बुद्ध शासन का जीवन यापन करने का मौका मिला, जो हम दो हज़ार वर्ष बुद्ध विचारों से वंचित रहे और आज बाबा साहब की धम्म क्रांति से पावन पवित्र त्रिशरण दीक्षा भूमि से हमें मिलते हैं, जो शील सदाचारी का जीवन जीने के पंचशील मिलते हैं, बाईस प्रतिज्ञा बुद्ध धम्म का बुद्ध शासन का जीवन यापन करने के लिए बाईस प्रतिज्ञा मिलती है, जिससे हम अपना बुद्ध शासन का अच्छे से जीवन जी सकते हैं, मानव जीवन का मानव जीवन का स्वार्थ साध्य कर सकते हैं. और इसलिए सभी लोगों ने पावन पवित्र दीक्षा भूमि पर आना चाहिए और धम्म की प्रेरणा लेके धम्म का जीवन बुद्ध शासन का जी बुद्ध शासन में सम्मिलित होकर धम्म का जीवन यापन करना चाहिए. बुद्ध का धम्म जीवन जीने की कला है, जिससे मनुष्य अपने जीवन में अपना मंगल साध सकता है और कैसा जीना, मनुष्य को कैसा जीना चाहिए, ये जीवन जीने का जीवन जीने की राह दीक्षा भूमि से प्रेरणा लेकर अपना जीवन यापन करना चाहिए.
अ, खूप छान असा संदेश भंतेजींनी दिलेला आहे. ते मध्य प्रदेशमधून आलेले आहेत आणि त्यांनी एकच सांगितलं, बौद्ध धम्म हाच एक असा धम्म आहे की मानव मानवानी कशा प्रकारे जीवन आपलं जगायला हवं हे बौद्ध धम्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि शांतीचा संदेश हा जो आहे हा तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेला आहे.
माझा परिचय भदंत सारीपुत्त, मध्य प्रदेश भिक्खू महासंघ कार्यवाहक अध्यक्ष.
अ, अ, भंतेजी, तुम्हाला जय भीम करतोय आमच्या या I B M T V nine चॅनलच्या वतीने. बारा ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा, अडुसठवा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा साजरा केला जाणार आहे आणि आजपासूनच जे उपासक उपासिका आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि बारा ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा साजरा केला जाणार आहे. I B M T V नाईनच्या माध्यमातून हा संपूर्ण, अ, सोहळा आम्ही दाखवणार आहोत. थेट प्रक्षेपण आमच्या I B M T V nine आणि डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण विश्वामध्ये आमचा, अ, हा थेट प्रक्षेपण राहणार आहे. तर आमच्या I B M T V nine आणि डब्ल्यू एच न्यूज या दोन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जुळा. थेट प्रक्षेपण बारा ऑक्टोबर रोजी आम्ही आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.